नमस्कार मैत्रिणींनो, भोगी म्हणजेच मकर संक्रांतीचा आदला दिवस. या दिवशी महाराष्ट्रात बाजरीची तीळ लावलेली भाकरी आणि बऱ्याच भाज्या घालून केली जाणारी लेकूरवाळी भाजी करण्याची पद्धत आहे. याच्या जोडीला मुगाची खिचडी आणि कढीही केली जाते. आपल्या प्रत्येक सणाला ज्याप्रमाणे धार्मिक महत्त्व आहे त्याचप्रमाणे आहाराच्या दृष्टीनेही विशेष महत्त्व आहे. हे सगळे पदार्थ करण्यामागेही काही शास्त्र आहे. या काळात हे घटक शरीराला आवश्यक असल्याने आवर्जून खाल्ले जावेत हा त्यामागचा मुख्य उद्देश असतो. थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी खाणं आरोग्यासाठी अतिशय चांगलं मानलं जातं. बाजरी ही शक्तिवर्धक असल्याने दिवसभर ऊर्जा टिकून ठेवण्यासाठी ती उपयुक्त ठरते असेही मानले जाते. चला तर मग बाजरीच्या भाकरीचे अनेक फायदे आपण बघूयात. नंबर 1, केसांसाठी फायदेशीर. बाजरीमध्ये बायोटीन आणि रायबोफ्लेविन हे घटक असतात. हे दोन्ही घटक थंडीच्या दिवसात केस गळती कमी करण्यासाठी अतिशय आवश्यक असतात. त्यामुळे केसांसाठी बाजरी फायदेशीर ठरते. नंबर 2, बद्धकोष्ठतेवर उपयुक्त. थंडीच्या दिवसात पाणी कमी प्यायले जाते, त्यामुळे कोठा जड होतो आणि बद्धकोष्ठतेची समस्या उद्भवते. बाजरीमध्ये फायबर आणि लॅक्टिक ॲसिड असल्याने पोट साफ न होण्याची समस्या दूर होण्यासाठी बाजरी फायदेशीर ठरते. बाजरीमध्ये प्रोबायोटिक घटक असल्यामुळे पोटाच्या समस्या दूर होण्यासाठीही चांगला फायदा होतो. नंबर 3, प्रतिकारशक्ती वाढते. बाजरीमध्ये लोह, खनिजे, फॉस्फरस, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हे घटक चांगल्या प्रमाणात असल्याने प्रतिकारशक्ती चांगली राहण्यासाठी बाजरी खाणे उपयुक्त ठरते. नंबर 4, रक्तातील साखर राहते नियंत्रणात. बाजरीचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, त्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहण्यास याची चांगली मदत होते. सध्या मधुमेह ही समस्या अतिशय वाढलेली असल्याने बाजरी खाणे फायदेशीर ठरते. नंबर 5, श्वसनासाठी निगडीत आजारांवर उपयुक्त. थंडीच्या दिवसात अस्थमा, ब्रोंकायटिस यांसारख्या समस्या डोकं वर काढण्याची शक्यता असते. बाजरीमध्ये असलेले अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म अशा समस्यांवर उपाय म्हणून काम केल्याने श्वसनाशी निगडीत समस्यांसाठीही बाजरी खाणे फायदेशीर ठरते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तत्पूर्वी तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.